कोटी रुपये आहे, पण 15,000 कोटी रुपयांमध्ये आपण ते अचीव्ह करू शकणार आहोत. एफिशियन्सी आपण वाढवतो आहोत.
साहेब, चंद्रपूरचा जो विषय झाला होता चंद्रपूरच्या संदर्भामध्ये, की नेमकं काय झालं ऍक्च्युअली, कशामुळे?
सर, आज तुमचे नवीन सहकारी म्हणून सुनेत्रा पवार मंत्रिमंडळात दाखल झाले.
नाही, मला आत्ता एवढीच माहिती आहे की चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पक्षाचे महापौर झालेले आहेत. महापौरांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आता त्या ठिकाणी काय अलायन्सेस आहेत, ते कुठल्या पद्धतीने केलेले आहेत, याची माहिती मी आपल्याला यानंतर घेईन, त्यावेळेस देईन.
सर, आज तुमच्यासोबत नवीन सहकारी सुनेत्रा पवार दाखल झालेले आहेत.
देवेंद्र जी,
विलिनीकरणाची सुद्धा राष्ट्रवादी चर्चा सुरू आहे. काही
बघा, आज पहिल्यांदा तर मंत्रिमंडळाची अजितदादांच्या दुःखद निधनानंतर पहिली बैठक असल्यामुळे आज त्यांचा शोक प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी मंत्रिमंडळाने मान्य केलेला आहे. आज सुनेत्राताई पवार यांची पहिली मंत्रिमंडळ बैठक होती, पण दुखवटा असल्यामुळे आम्ही केवळ शब्दसुमनाने औपचारिक त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कालच्याही निवडणुकीत अतिशय चांगला परफॉर्मन्स त्यांचा राहिलेला आहे आणि भविष्यातही चांगल्या पद्धतीने काम करेल. बाकी विलिनीकरणाचे वगैरे जे विषय आहेत ते त्यांच्या पक्षाचे विषय आहेत, त्या विषयात मी बोलणं योग्य होणार नाही, त्यांचा पक्ष त्या संदर्भात बोलेल.
देवेंद्र जी, आज हिंदी में बताइए कि आज कैबिनेट।
साहेब, एक मिनिट, मराठी होते ना
तर ती वेळच आलेली नाही ना. जेव्हा वेळ येईल, ते जर आम्हाला अधिकृतरित्या येऊन सांगतील की आमचं काही ठरलं आहे, तर त्यावेळेस याच्यावर मी प्रतिक्रिया दिली पाहिजे. रोज पतंगी उडवायच्या कशा करता?
साहेब?
देवेंद्र जी,
सर, बेहद विषम परिस्थितियों में आज
एक मिनिट साहेब, सर, एक मिनिट
हिंदी में
सुनेत्रा पवार
सर, एक मिनिट, एक मिनिट सर, मराठी
आज
मुख्यमंत्री, पहली मुख्यमंत्री वहां पर उपस्थित थी।
फक्त एक सर, सर, ठाणे आणि ठाण्यामध्ये दोन मेट्रो प्रकल्प ऑलरेडी तयार झालेले आहेत, त्याचं उद्घाटन कधी साधारणतः अपेक्षित आहे? कारण की लोकांना तिथे
नाही, आता काय आहे की त्याचं अंतिम सर्टिफिकेट हे कधी येईल आणि ते सर्टिफिकेट आल्याबरोबर आम्ही त्याचं उद्घाटन करू.
देवेंद्र जी, हिंदी में बताइए, आज सुनेत्रा पवार उप मुख्यमंत्री के तौर पर आपके कैबिनेट मंत्रिमंडल में शामिल हुई, कैसे आज?
देखिए, आज अजीत दादा के दुखद निधन के बाद आज हमारी मंत्रिमंडल की ये पहली बैठक थी. इस बैठक में हमने स्वर्गीय अजीत दादा जी को श्रद्धांजलि अर्पित की. आज श्रीमती सुनेत्राताई पवार इनकी भी पहली मंत्रिमंडल बैठक थी. चूंकि आज शोक प्रस्ताव था, इसलिए हमने केवल शब्द सुमनों से उनका बैठक में स्वागत किया है. मुझे अपेक्षा है कि उनके नेतृत्व में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी बहुत अच्छे तरीके से वे आगे ले जाएंगी. अजीत दादा ने जिस प्रकार का नेतृत्व दिया, उसी प्रकार का नेतृत्व देने का वो प्रयास करेगी. कल संपन्न हुए चुनाव में भी उनकी पार्टी को बहुत अच्छा यश मिला है. इसी यश को वो आगे भी कायम रखेंगे, ऐसी मेरी अपेक्षा है.
आज तीसरी मुंबई को लेकर के एक महत्वपूर्ण आप लोगों ने फैसला लिया है. साथ ही साथ पुणे के पुरंदर में एयरपोर्ट बनाने को लेकर भी जमीन अधिग्रहण को लेकर फैसला किया.
देखिए, हम लगातार तीसरी मुंबई बनाने का प्रयास कर रहे हैं, क्योंकि अटल सेतु के कारण मुंबई और नई मुंबई ये जुड़ गए हैं और एक बहुत बड़ा एरिया अब मुंबई को डीकंजेस्ट करने के लिए, नए बिजनेस डिस्ट्रिक्ट बनाने के लिए, फ्रंटियर टेक्नोलॉजीज के लिए और एक प्रकार से सभी प्रकार के अर्बनाइजेशन को अकोमोडेट करने के लिए हमको प्राप्त हो रहा है. उसका नियोजन हम लोग कर रहे हैं. उसी नियोजन के तहत एमएमआरडीए को अटल सेतु के पास करीब 200 स्क्वायर किलोमीटर की जगह ये हम लोगों ने दी थी. आज उस जगह में किस प्रकार से वो विकास करे, अगर उसको एक्विजिशन करना है तो उसके अलग अलग जो मेथोडोलॉजी है, जो आज जिस प्रकार से सिडको ने लोगों को साथ में लेकर अपना भी विकास किया और लोगों का भी विकास किया, वो जो सिडको की पॉलिसी है, उसके साथ साथ एमआईडीसी की एक पॉलिसी है जिसमें पास थ्रू एक्विजिशन होता है, मतलब एक्विजिशन जिनके लिए करते हैं वो सीधे पैसे उसके देते हैं. ऐसे सारी प्रकार की पॉलिसीज ये एमएमआरडीए को हमने लागू कर दी है. तो बड़ी तेजी के साथ एमएमआरडीए इस क्षेत्र में जो तीसरी मुंबई का काम है वो कर पाएगा. पुरंदर के पूना में, पुरंदर में जो नया एयरपोर्ट हम बनाने वाले हैं, उस एयरपोर्ट के जमीन अधिग्रहण को हम लोगों ने आज मान्यता दी है. उसमें करीब उसके लिए जो पैसा लगता है वो खड़ा करने के लिए भी हम लोगों ने आज मान्यता दे दी है. हमको अपेक्षा है कि जून फर्स्ट वीक तक हम लोग इस जमीन का अधिग्रहण कर पाएंगे, क्योंकि हम लोगों ने जब वहां के जमीन मालिकों से, किसानों से बातचीत की तो करीब 96% किसानों ने अभी अपने तरफ से उसके बारे में कंसेंट दिया है. तो मुझे लगता है कि बहुत फास्ट एक्विजिशन हो जाएगा.
सर, चंद्रपुर में ऐसे क्या हालात रहे कि एक ओबीबीटी का आपको समर्थन लेना पड़ा, जिस तरह की स्थिति बनी
सरसंघचालकांच्या सर संघाच्या कार्यक्रमावरती सर.
देखिए, अभी तो मैं कैबिनेट में था तब मुझे ये मैसेज आया है हमारे सुधीर भाऊ मुनगंटीवार जी का और किशोर जोरगेवार जी का कि चंद्रपुर में भारतीय जनता पार्टी के मेयर बने हैं.
कि जरूरत?
मैं हमारी महिला मेयर है, मैं उनको बहुत बहुत बधाई देना चाहता हूं. अभी इससे ज़्यादा मेरी कोई बातचीत हुई नहीं, क्योंकि आप लोगों ने कैबिनेट के तुरंत बाद मुझे पकड़ के यहाँ लाया है, तो मैं पूरी जानकारी लूंगा, उसके बाद आपसे बात करूंगा.
तर शेवटचा प्रश्न,
येत्या काळात
संघाच्या कार्यक्रमावरती राज ठाकरेंनी टीका केली आहे. सरसंघचालकांनी मराठी भाषेच्या संदर्भात जे विधान केलं होतं ते कुठेतरी त्याला खोडून काढले आणि जी मंडळी कार्यक्रमाला उपस्थित राहिली होती ती मोदी सरकारच्या भीतीमुळे उपस्थित राहिली होती असं त्यांनी म्हटलंय.
माझं तर अगदी स्पष्ट मत आहे की ज्या लोकांना निमंत्रण मिळालं नाही त्यांना वाईट वाटतंय आणि म्हणून ज्यांना निमंत्रण मिळालं त्यांच्यावर ते टीका करतायत. मला असं वाटतं की संघाचे 100 वर्ष पूर्ण झाले आहेत. 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल संघाच्या संदर्भात लोकांना वाद अपवाद किंवा स्पष्ट माहिती मिळावी, लोकांच्या मनातले प्रश्न दूर व्हावेत, याकरता समाजातल्या विविध क्षेत्रातले, विविध जाती समाजाचे, विविध उद्योगातले असे सगळे लोक त्या ठिकाणी निमंत्रित केले होते. आणि आपण बघितलं असेल तर बहुतांश लोक असे होते की ज्यांचा कधीही संघाशी संबंध आलेला नाही. आणि विशेषतः 2 दिवस माननीय पूजनीय सरसंघचालकांनी केवळ मार्गदर्शन केलं नाही तर आलेल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिलं आणि जी उत्तरं त्या ठिकाणी आलेली आहेत त्यामुळे संघविरोधी प्रचार करणाऱ्यांची दुकानं बंद होणार असल्यामुळे आता अनेकांना कोणाला तळमळ वाटते, कोणाला मळमळ वाटते, वेगवेगळ्या गोष्टी होत आहेत, त्यामुळे अनेक लोक बोलून राहिलेले आहेत. मला असं वाटतं की या संदर्भात त्यांची असूया एवढीच असावी सगळ्यांची की आम्हाला का बोलवलं नाही.
आरएसएस को लेकर जिस तरीके से राज ठाकरे की टिप्पणी, कैसे देखते हैं उसे?
कि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ को 100 वर्ष पूर्ण हुए, इसके उपलक्ष्य में अलग अलग महानगरों में पूजनीय सरसंघ चालक जी के लोगों के साथ संवाद के कार्यक्रम हुए. इसमें केवल एक तरफा संवाद नहीं हुआ. पूजनीय सरसंघ चालक जी ने लोगों के मन में हमारे देश के बारे में, हमारी संस्कृति के बारे में, संघ के विचार के बारे में, संघ के प्रकल्पों के बारे में जो शंकाएं थी, सूचनाएं थी, उन सभी को सुना और उसका जवाब भी उन्होंने दिया. हर प्रश्न का जवाब उन्होंने दिया. संघ के बारे में जो भ्रांतियां थी उसको भी दूर करने का काम पूजनीय सरसंघ चालक जी ने किया. मैं ऐसा मानता हूं कि ऐसा अमूमन होता नहीं है कि कोई इस प्रकार का संगठन अपने विचारों से परे लोग या जिनका अपने साथ कोई संबंध नहीं आया, ऐसे लोगों को निमंत्रित करके उनसे सवाल जवाब करें, और वो भी संघ जैसी दुनिया की सबसे बड़ी स्वयंसेवी संस्था के प्रमुख अगर इस काम को करते हैं, तो मैं ऐसा मानता हूं कि अपने आप में एक बहुत महत्वपूर्ण इस प्रकार का कार्यक्रम था। और जो लोग इस पर टीका टिप्पणी कर रहे हैं, मेरा तो अपना मानना यह है कि चूंकि उनको निमंत्रण नहीं मिला इसलिए उनके पेट में दर्द है।
आपण बघतोय की संघाशी संबंधित नसलेले लोक कार्यक्रमामध्ये होते. संघविरोधी प्रचार करणाऱ्याची दुकानं यामुळे आता बंद होणार आहेत असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ज्यांना निमंत्रण मिळालं नाही त्यांना आता वाईट वाटतंय, त्यामुळे ते टीका टिप्पणी करतायत. राज ठाकरे यांच्या टीकेला फडणवीसांनी अशा पद्धतीने उत्तर दिलंय. आता जाऊया चंद्रपुरात. चंद्रपूरच्या महापौर पदाच्या निवडणुकीत नाट्यमय घडामोडी घडल्या. भाजपच्या संगीता खांडेकर यांची महापौरपदी निवड झाली आहे. महापौर निवडीवेळी वंचितचे नगरसेवक गैरहजर राहिले तर एमआयएम तटस्थ राहिली. त्यामुळे भाजपच्या संगीता खांडेकर यांना 32 पडली तर काँग्रेस उमेदवाराला 11 मतं पडली. तर चंद्रपूरच्या उपमहापौरपदी ठाकरे सेनेचे प्रशांत दानव यांची निवड झाली आहे. महापौरपदाच्या निवडीनंतर उपमहापौरपदाच्या निवडणुकीत ट्विस्ट आला होता. काँग्रेस आघाडीचे पप्पू देशमुख आणि ठाकरे सेनेचे प्रशांत दानव यांना समान 32-32 मतं मिळाली. त्यानंतर ईश्वर चिठ्ठीने निर्णय घेण्यात आला. त्यात ठाकरे सेनेचे प्रशांत दानव विजयी झाले. एमआयएमच्या एका नगरसेवकानं उपमहापौरपदाच्या निवडणुकीत अचानक पाठिंबा दिल्यामुळे समसमान मतं पडली होती. पुढची बातमी देखील चंद्रपूरची आहे. चंद्रपूरच्या विकासासाठी भाजप आणि ठाकरे सेना एकत्र आलं असल्याचं सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. तर निवडणुकीमध्ये काँग्रेसची मतं फुटली नसल्याची प्रतिक्रिया खासदार धानोरकर यांनी दिली आहे.
चंद्रपूरच्या प्रगतीचा, विकासाचा झंझावात वेगाने करण्याचा आम्ही संकल्प केला आहे. माननीय देवेंद्रजींनी आम्हाला विश्वास दिला आहे की चंद्रपूर महानगरपालिकेच्या विकासामध्ये कुठेही आम्ही निधी कमी पडू देणार नाही. आणि मला विश्वास आहे की आज आम्ही एकत्र आलो ते विकासासाठी, चंद्रपूरच्या प्रगतीसाठी. ही प्रगती वेगाने होईल हा विश्वास मला आहे. आणि मी स्वतः या चंद्रपूर महानगराच्या विकासाचा आराखडा करण्याचा निर्णय केला की आमचं चंद्रपूर हे महाराष्ट्रामध्ये एका उत्तम शहरापैकी एक शहर आहे.
बहुमत होतं असं म्हणता येणार नाही, पण बहुमताच्या जवळ आमचा आकडा होता 27 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आणि 3 जनविकास सेनेचे असे 31 जवळपास मेंबर आमचे झाले. जो पक्षाचा आदेश होता की कुठल्याही परिस्थितीत महापौर हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा हा झाला पाहिजे आणि समजा असं करायची काम पडलं किंवा तडजोडीची वेळ आली तर आपण तटस्थ राहण्याची भूमिका या ठिकाणी घ्यावी. त्या पद्धतीनं आम्ही केलो आणि आम्ही कुठेही मायनस झालो नाही. आज आमचे 30 होते, एक परत वाढला आणि प्लस करून आम्ही 31 मेंबर आमचे या ठिकाणी झाले.
चंद्रपुरात भाजप आणि ठाकरे सेनेचा काय फॉर्म्युला ठरलाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजप ठाकरे सेनेची चंद्रपुरामध्ये युती झाली आहे. महापौरपद सव्वा सव्वा वर्ष प्रत्येकी 2 टर्ममध्ये या दोन्ही पक्षांना मिळणार आहे. ठाकरे सेनेचे प्रशांत दानव 5 वर्ष उपमहापौर राहतील. स्थायी समिती पहिल्या आणि चौथ्या वर्षासाठी ठाकरे सेनेकडे राहील. उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी मंत्रालयात पदभार स्वीकारला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी कॅबिनेटला हजेरी लावली. आज सकाळी सुनेत्रा पवार यांनी सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं. त्यानंतर चैत्यभूमीवर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी अभिवादन केलं. मुंबईतील राष्ट्रवादीच्या कार्यालयालाही त्यांनी भेट दिली. दरम्यान उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर सुनेत्रा पवार यांनी ट्विट केलंय. दादांची जागा कुणीच घेऊ शकत नाही असं त्यांनी म्हटलंय. नेमकी या ट्विटमध्ये त्यांनी काय म्हटलंय बघूयात. आज महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारत असताना विश्वासाची, कर्तव्याची आणि त्यागाची जाणीव आहे. माननीय अजितदादांनी आयुष्यभर महाराष्ट्राच्या जनतेसाठी झटत विकासाचा जो ध्यास घेतला तोच माझ्यासाठी मार्गदर्शक दीपस्तंभ आहे. दादांची कार्यशैली, निर्णय क्षमता आणि लोकांशी असलेले आत्मीय नाते हेच बळ घेऊन मी पुढे वाटचाल करणार आहे. त्यांच्या पूर्ण स्वप्नांना पूर्णत्व देणं, शेतकरी, महिला, युवक आणि सर्वसामान्य नागरिकांच्या अपेक्षांना न्याय देणं हीच माझी प्राथमिकता असेल. दादांची जागा कोणीच घेऊ शकत नाही, पण त्यांच्या विचारांचा वारसा जपण्याचा आणि अधिक सक्षम महाराष्ट्र घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी नक्की करेन. या कठीण प्रसंगी जनतेने दिलेलं प्रेम, आधार, विश्वास हेच माझं सामर्थ्य आहे. त्यांच्या स्मृतीपुढे आज मी एकच वचन देते की महाराष्ट्राच्या हितासाठी निष्ठेनं आणि समर्पणानं कार्य करत राहीन. सुनेत्रा पवार यांनी आज उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारला. त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या पार्थ पवार यांना अश्रू अनावर झाले.
सुनेत्रा पवार यांनी आज उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी त्यांच्या डाव्या बाजूला प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे बसले होते. यावेळी सुनेत्रा पवार यांच्या उजव्या बाजूला एक स्वतंत्र खुर्ची मागवण्यात आली. त्यानंतर या खुर्चीवर पार्थ पवार बसले. त्यामुळे सुनेत्रा पवारांच्या पुढच्या वाटचालीत पार्थ पवार यांची मोठी भूमिका राहणार असल्याचे संकेत या घटनेतून मिळतात. तसंच भविष्यात पार्थ पवार यांना पक्षात मोठी जबाबदारीही दिली जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री पदाची शपथ आणि त्यानंतर आज पदभार स्वीकारल्यानंतर सुनेत्रा पवारांचा पहिला दौरा हा दिल्लीचा असणार आहे. आज संध्याकाळी त्या दिल्ली दौऱ्यासाठी रवाना होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या दौऱ्यात त्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत. पुढची बातमी रायगडची. रायगड जिल्हा परिषदेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चांगल्या जागा मिळाल्यात. यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना मंत्री आदिती तटकरे यांना अश्रू अनावर झालेत. यश बघायला नेता नाही हेच दुर्दैव आहे असं म्हणत त्या भावूक झालेल्या बघायला मिळाल्या.
साधारणपणे आमचे निवडून आलेले सगळेच ही दादांसाठीची शेवटी आमच्या पद्धतीने एक छोटीशी श्रद्धांजली आहे. खरं तर दुर्दैव आहे आज की जिथं जिथं यश मिळालं ते बघायला आमचा नेता नाही आणि ह्याच्यासारखं दुर्दैव कुठल्याही दुसऱ्या पक्षाचं असू शकत नाही असं मी नक्कीच त्या ठिकाणी मानते. पण त्यांच्या पश्चातसुद्धा त्यांनी ही जी काही फळी उभी केली त्यांच्या प्रेमापोटी आम्ही सगळेच जण परत निवडणुकीला उतरलो.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा निकाल लागताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अचानक दिल्ली दौऱ्यावर गेले होते. त्यांनी दिल्लीत गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नबीन यांची भेट घेतल्याची माहिती आहे. या भेटीत राज्यातील सध्याच्या राजकीय घडामोडी आणि राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावर चर्चा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फडणवीसांचा दिल्ली दौरा म्हणजे मोठ्या राजकीय घडामोडीचे संकेत असल्याचं बोललं जात आहे. फडणवीस यांच्या दिल्ली दौऱ्यात नेमकी काय घडलं बघूयात. राज्यातल्या घडामोडींवर भाजपच्या हायकमांडशी चर्चा झाल्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं विलिनीकरण होऊ शकतं, या संदर्भात देखील यामध्ये चर्चा झालेली असू शकते. विलिनीकरणाबाबत राज्यातील मित्रपक्षांसोबत खलबतं या निमित्तानं झालेली असू शकतात. अजित पवारांच्या विमान अपघाताच्या नंतर राजकीय मुद्द्यांवर चर्चा घडलेली असू शकते. राज्यात मोठ्या राजकीय घडामोडीचे संकेत या निमित्तानं बघायला मिळत आहेत. आमदार रोहित पवारांची आज महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे. रोहित पवार कोणता मोठा खुलासा यात करणार याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता आहे. अजितदादांच्या अपघातावर रोहित पवार काय भाष्य करणार हे देखील या पत्रकार परिषदेतून समोर येईल.
यानंतरची बातमी आहे राज ठाकरे यांनी भागवत यांना दिलेल्या उत्तराची. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. अप्रत्यक्ष राजकीय भूमिका घेण्याच्या भानगडीत पडू नका आणि हिंदी लादणाऱ्या सरकारचं कान उपटून दाखवा असं राज ठाकरे यांनी ठणकावून सांगितलंय. तुमच्या कार्यक्रमाला लोक मोदी सरकारच्या भीतीमुळे आले असा टोला लगावतानाच मराठी माणूस आणि अस्मिता हेच आमचं सर्वोच्च प्राधान्य असल्याचं राज ठाकरे यांनी स्पष्ट केलंय. ट्विटमध्ये राज ठाकरेंनी काय म्हटलंय बघूयात. सरसंघचालक भागवतांनी भाषेबद्दल आंदोलन करणं हा एक आजार आहे अशा आशयाचं विधान केलं. त्या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांना बोलवण्यात आलं होतं. ती सर्व मंडळी तुमच्या प्रेमाखातर आली नव्हती, ती मंडळी मोदी सरकारच्या भीतीमुळे आली होती. नाहीतर आजवर का कोणी असल्या रटाळ प्रवचनांना आलं नाही? त्यामुळे ती मंडळी आपल्यासाठी आली होती, या गैरसमजातून बाहेर या असं राज ठाकरेंनी म्हटलंय. गुजरातमध्ये युपी बिहारच्या लोकांना पळवून लावलं तेव्हा तिकडे जात समतेचे धडे का दिले नाहीत? मराठी माणूस सहनशील आहे, सत्ताधारी लिबलिबीत आहेत म्हणून भागवतांची अशी हिंमत होते. अप्रत्यक्ष राजकीय भूमिका घेण्याच्या भानगडीत पडू नका, आधी हिंदी लादणाऱ्या सरकारचे कान उपटा, नंतरच आम्हाला समरसतेच्या गोष्टी शिकवा. यात हिंदुत्व आणून ज्ञानामृत पाजू नका. 2014ला बीफ एक्सपोर्ट्समध्ये जो आपला देश 9व्या क्रमांकावर होता तो आज दुसऱ्या क्रमांकावर आलाय आणि आपल्या देशात गोहत्येचं राजकारण करून जो तमाशा सुरू आहे त्यातून माथी भडकवली जात आहेत, त्यावर तुम्ही कधी बोलणार? त्या व्यापाऱ्यांच्या विरोधात सरकारला खडे बोल कधी सुनावणार, असं राज ठाकरेंनी या ट्विटमध्ये म्हटलंय. तर राज ठाकरे यांच्या टीकेला फडणवीसांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. काय म्हणालेत फडणवीस, पाहूयात.
माझं तर अगदी स्पष्ट मत आहे की ज्या लोकांना निमंत्रण मिळालं नाही त्यांना वाईट वाटतंय आणि म्हणून ज्यांना निमंत्रण मिळालं त्यांच्यावर ते टीका करतायत. संघविरोधी प्रचार करणाऱ्यांची दुकानं बंद होणार असल्यामुळे आता अनेकांना कोणाला तळमळ वाटते, कोणाला मळमळ वाटते, वेगवेगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे अनेक लोक बोलून राहिलेले आहेत. मला असं वाटतं की या संदर्भात त्यांची असूया एवढीच असावी सगळ्यांची की आम्हाला का बोलवलं नाही.
सरसंघचालक मोहन भागवत नेमकी काय म्हणाले होते आणि त्यावर संजय राऊत यांनी नेमकी काय उत्तर दिलंय पाहूयात.
सब अन्य भाषी लोग भाले लेके बाहर आए, ऐसा नहीं है। ये सब चल रहा था तब भी अपने आपस में व्यवहार चल ही रहे थे, दोस्ती चल ही रही थी।
तो एक लोकलाइज बीमारी है, उसको सार्वजनिक नहीं करना, ऐसा नहीं मानना कि वो फैली, वो नहीं फैले इसकी चिंता करना। होता है, इतना बड़ा समाज है, हो जाती है, उसको फैलने नहीं देना, उसके जख्म नहीं होने देना, हुए तो मरहम पट्टी करना, जल्दी से जल्दी उसको मिटा देना।
भाषावार प्रांतरचना का निर्माण केली संविधानानुसार? आणि तुमच्या संघाचीच भूमिका आहे की प्रत्येक प्रादेशिक भाषा ही राष्ट्रभाषा आहे. हे भागवत साहेबांच्या कानावर गेलेलं दिसत नाही. त्यांच्या संघाची भूमिका, त्यांच्या संघटनेची भूमिका, ही संस्कृती भाषांची टिकली पाहिजे असं जर कोणाची भूमिका असेल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्याच्यामध्ये काही काळंबेरं दिसण्याची गरज नाही. मोहनराव भागवतांच्या आधीपासून हा देश आहे. संविधानाने निर्माण केलेल्या प्रत्येक गोष्टीवर हल्ला करणं ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची एक भूमिका असल्यामुळे कदाचित अशी विपरीत भूमिका भाषेसंदर्भात घेतली असेल.
नोकरदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येते. आता तुमचा PF काढणं अधिक सोपं आणि जलद होणार आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOनं UPIद्वारे पैसे काढण्याची नवीन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. एप्रिल महिन्यात लॉन्च होणाऱ्या नवीन मोबाईल ॲपद्वारे सदस्यांना थेट आपल्या बँक खात्यात EPFचा निधी जमा करता येईल. ऑटो सेटलमेंटची मर्यादा वाढवल्यामुळे आणि UPI पिनच्या वापरामुळे आता क्लेम सेटलमेंटसाठी लागणारा वेळ वाचणार असून सुरक्षित व्यवहार सुनिश्चित होणार आहे. आम्ही व्हायरल व्हिडिओची सत्यता पडताळतो आणि सत्य सांगतो. अजितदादा परतणार असा दावा करण्यात आलाय. दादांना पवारांनी लपवल्याचा दावा केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. त्या दाव्याची आम्ही पडताळणी केली, त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात.
अजितदादा परत येणार. शरद पवारांनी अजितदादांना लपवले, एकनाथ शिंदेंनी अजितदादाला लपवले.
ऐकलं? अजितदादांना लपवून ठेवलंय, दादांचा मृत्यू झालेला नाही असा दावा करण्यात आलाय. यासारखेच आणखी काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, त्यातही काही दावे केले जात आहेत.
450 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं शंभूराजांच्या बचावासाठी.